आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाचा रस्सा. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेऊन कढीपत्ता व बोंबील टाकून फ्राय करून घेतलेले आहेत. फ्राय केलेले बोंबील नंतर बाजूला काढून घ्यावे व त्याच कढईमध्ये तेल टाकून कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीरची फोडणी देऊन घ्यावी. बाजूलाच आपण गोडा मसाल्याचीही तयारी केलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये मीठ टाकून ढवळून घ्यायचे आणि मग आपले घरचे मसाले टाकून घ्यायचे. मी घरच्या मसाल्यांमध्ये तिखट मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि जिरे पाव जिरे धनिया पावडर आणि गरम मसाला टाकून घेतला आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यावे आणि मग त्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे. ते चांगले मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये गोडा मसाला टाकून घ्यायचा, ढवळून घ्यायचं, थोडीशी उकड येऊन द्यायची आणि मग आपले सुके बोंबील टाकून घ्यायचे आणि त्यावर झाकण मारून घ्यायचे. थोडा वेळ ढवळून झाल्यानंतर त्यात पाणी टाकायचे. नंतर त्याच्यावर वरून कोकम टाकून घ्यायचे आणि चांगली उकड येऊन द्यायची. मग आपला सुका.